कापूस आणि सोयाबीन खरेदीसाठी सरकारकडून केंद्रांची सुरुवात राज्यभरात. कापूस आणि सोयाबीनचे मोठ्या प्रमाणावर उत्पादन झाले असून सरकारकडून खरेदी केंद्रांची सुरुवात करण्यात आली आहे. शेतकऱ्यांची नोंदणी प्रक्रिया तीस ऑक्टोबरपासून सुरू होत आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना आवाहन, हमी भावापेक्षा कमी भावात माल विकू नका. सरकारकडून नोंदणी झालेल्या शेतकऱ्यांचा माल खरेदी केला जाणार आहे. या मोहिमेत नाफेड, केंद्र आणि राज्य सरकार एकत्र काम करणार आहेत. शेतकऱ्यांनी आपला माल केवळ हमी भावानेच विकावा आणि तोही अधिकृत सरकारी केंद्रावरच. अशाच प्रकारच्या नवनवीन बातम्यांसाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. जनसेवा लाईव्ह. धन्यवाद.
आज आपल्याला सर्वांना कल्पना आहे की मोठ्या प्रमाणात आता आपल्याकडे कापूस आणि सोयाबीन याचं जे काही उत्पादन झालेलं आहे, आता त्याची खरेदी केंद्र ही राज्य सरकार सुरू करते आहे. या संदर्भात पहिल्यांदा आपण नोंदणी करतो. याची सुरुवात तीस तारखेपासून आम्ही करतो. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की कोणीही हमी भावापेक्षा कमी भावामध्ये व्यापाऱ्यांना माल विकू नये. आपण सगळ्यांची नोंदणी करणार आहोत आणि सगळ्यांचा माल हा आपण खरेदी करणार आहोत. त्या संदर्भात नाफेड असेल, केंद्र सरकार असेल, आपला पणन विभाग असेल, सगळ्यांनी मिळून राज्यभरामध्ये मोठं जाळं खरेदी केंद्रांचं आपण तयार केलेलं आहे. सी सी आयच्या सोबत देखील आपण त्या ठिकाणी टायअप केलेला आहे. आणि म्हणून माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की हमी भावापेक्षा कमी भावामध्ये कोणीही आपला माल विकू नये. त्यांनी सरकारकडे रजिस्टर करावं आणि सरकारला तो माल विकावा किंवा सरकारी केंद्रावर द्यावा.